तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
गेली 4 महिन्यांचं मानधन थकलेलं आहे. यामुळे गटप्रवर्तक आणि आशा स्वयंसेविका यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. दिवाळी जवळ येऊ लागलेली आहे. सातत्यानं राज्य शासनाकडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांप्रमाणे गटप्रवर्तक आणि आशा स्वयंसेविका यांना दिवाळीपूर्वी 5000 रुपये भाऊबीज भेट द्यावी अशी मागणी केलेली होती, परंतु प्रत्येक वेळी शासन आश्वासन देत आलेलं आहे. यावर्षी दिवाळीपूर्वी आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांना 5000 रुपये भाऊबीज भेट म्हणून द्यावे. 4 महिन्यांचे थकीत मानधन दिवाळीपूर्वी द्यावे. केंद्र आणि राज्य शासनाचे एकत्रित दरमहा मानधन 5 तारखेपर्यंत द्यावे. गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये सामावून घ्यावे आणि त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सर्व लाभ देण्यात यावे. तोपर्यंत त्यांना 35,000 रुपये दरमहा मानधन द्यावे. अशा स्वयंसेविकांनी गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा. 60 वर्ष वय झालेल्या अशा स्वयंसेविकांना शासन आता सेवानिवृत्त करत आहे, परंतु आतापर्यंत इमाने इतबारे काम केलेल्या आणि 60 वर्ष पूर्ण झालेल्या आशा स्वयंसेविकांवर सेवानिवृत्त झाल्यानंतर उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून आशा स्वयंसेविकांना सेवानिवृत्तीनंतर दरमहा 5000 रुपये निर्वाह भत्ता द्यावा. जोपर्यंत निर्वाह भत्ता मंजूर केला जात नाही तोपर्यंत आशांचे सेवानिवृत्तीचं वय 65 वर्ष ठेवावे. वरील मागण्या मंजूर करून घेण्यासाठी आझाद मैदान, मुंबई येथे दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य मोर्चा आणि तीव्र निदर्शने करण्यात आली. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.